दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहरात गुन्हेगारीचे सत्र काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. त्यातच आता Nashik च्या उपनगर police ठाण्याच्या हद्दीतील रोकडोबावाडी या ठिकाणी पूर्ववैमनस्यातून धारदार शस्त्राने एकाचा खून करण्यात आलाय. उपनगर police ठाण्याच्या हद्दीतील रोकडोबावाडी या ठिकाणी चौकात अरमान शेख या व्यक्तीचा काही अज्ञात हल्लेखोरांकडून कोयता व धारदार शस्त्राने वार करून खून करण्यात आलाय. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. अरमान याला बिटको रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असता त्याला डॉक्टरांनी मृत घोषित केले. दरम्यान या हल्ल्यामुळे परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले. घटनेची माहिती मिळताच परिमंडल दोनचे उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त सचिन बारी, उपनगर police ठाण्याचे वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे तसेच इतर अधिकारी व कर्मचारी, दंगा नियंत्रण कक्षाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले होते. उपनगर police ठाण्याच्या हद्दीमध्ये गुन्हेगारीच्या घटना दिवसेंदिवस वाढत चालल्यात. रोकडोबावाडी हा परिसर म्हणजे गुन्हेगारांचा एक अड्डाच बनलाय. या वाढत्या गुन्हेगारीमुळे सामान्य नागरिक मात्र हैराण झालेत. त्यामुळे आता police या हल्लेखोरांना जेरबंद कधी करणार आणि गुन्हेगारीला आळा कधी घालणार हे बघणे महत्त्वाचे ठरणार आहे. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.